आपल्याजवळ सगळं आहे, पैसा आहे, धन दौलत संपत्ती सगळं आहे. आपण फक्त काय करतो, महिला मंडळ रक्षाबंधन आली का तेव्हाच भावाकडे जातो. हा, मग की तिकडं भावाचं प्रेम होतं जातं. सोनियाच्या ताटी उजळल्या ज्योती, ओवाळी ते भाऊराया रे, वेड्या बहिणीची रे वेडी माया. ऐका, आपण तात्पुरतं प्रेम नाही करायचं. तुमचा भाऊ कधी संकटामध्ये, कधी दुःखामध्ये, त्याच्या कुटुंबावर आलेलं संकट बघा. सांगण्याचा भाव, तुमचा परिवार दुःखामध्ये, त्याच्यावरती संकट आलेले आहे. अरे तुझ्या भावाला जेवायला दोन वेळेस अन्न नाहीये, तुझा भाऊ ह्याचे त्याचे पाय पकडतोय, कर्जबाजारी झालाय तुझा भाऊ, तेव्हा नाही आठवला भाऊ? हा, एका बहिणीनं भावाला विनंती केले, दादा काहीच नको मला, काहीच नको. मी म्हणेल तुम्हाला जर सुखाची व्याख्या पाहिजे असेल ना, जगातल्या सगळ्या बहिणींनी ठरवायचं, दादा मला आयुष्यात काही नको, प्रॉपर्टीमध्ये हिस्सा नको, मला कुठलीच गोष्ट नको. नाहीतर आजकालच्या बहिणी प्रॉपर्टीसाठी हिस्से मागायला तयार राहतात. मी विनंती करेल आजच्या कीर्तनाच्या द्वारे, नाही तुम्हाला रक्षाबंधन साजरी करायची ना, ही रक्षाबंधन ही आज भंडलकर कुटुंबातून काही जर तुम्ही घेऊन चालला असाल ना, ह्याचं जे काही तुम्ही शिकताल त्याचं सगळं श्रेय भंडलकर कुटुंबाला जाणार आहे. कारण की त्यांनी हे केलेलं सगळं ज्ञानदानाचं कार्य, त्यातून तुम्ही किती ज्ञान आत्मसात करताय त्याचं पुण्य दादांना भेटणार आहे. मी सांगण्याचा प्रयत्न करते की तुम्ही आजची ही येणारी रक्षाबंधन 19 तारखेची कशी साजरी करायची. प्रत्येक बहिणीने भावाकडे जायचंय, भावाला सांगायचंय, दादा मला काही नको, पण तुझा आशीर्वाद असाच माझ्या पाठीशी कायमस्वरूपी राहू दे. ज्यावेळेस माझ्यावरती दुःख येईल ना, त्यावेळेस ढालीसारखा दादा तू माझ्या आयुष्यात उभा राहा. मला बाकी तुझ्या प्रॉपर्टीच्या कागदपत्रामध्ये काहीच इंटरेस्ट नाही. असं जर केलं ना तर खऱ्या अर्थानं संपूर्ण संसार सुखाचा झाल्याशिवाय जाणार नाही. आणि ही रक्षाबंधन सुद्धा जगातली एक आदर्श रक्षाबंधन म्हणून साजरी झाली जाईल. नाहीतर जगात असे काही उदाहरण आहेत महाराज, एका क्षणामध्ये देह निघून जातोय. किती प्रेम करा, किती व्यक्तीवर तुम्ही, ज्या व्यक्तीकडे, जो व्यक्ती आमदार, खासदार, जिल्हा परिषद सदस्य, कुठला काय सदस्य, महामंडळाचा सदस्य असो नाहीतर काही असो, त्याला सुद्धा मरण चुकलेलं नाही. असं म्हणलं तर मी कीर्तनकार आहे, चुकवा बरं मरण, देवाकडं वशिला लावला नाही जमत दादा. खूप तुम्ही सगळ्यांना सांगितलं, सगळ्यांना विनंती करून सांगितलं, जातस्यहि ध्रुवे मृत्युर ध्रुवम जन्म मृतस्य च तस्मात्तम परिहार्यर्थे नत्वम सोचतुमरसी. नाही कळालं लोकांना. मग ओवीमध्ये सांगितलं, शास्त्र नाही कळालं, मग ओवी सांगितले, ज्ञानोबराय सांगतात, उपजले ते नासे, नासिले ते पुनरपी दिसे, हे घटिका यंत्र जैसे परिभ्रमिका. नाही समजलं लोकांना, मग जगद्गुरु तुकोबाराय प्रमाणामध्ये सांगतात काय, नाशिवंत देह जाणार सकळ, आयुष्य खातो काळ सावधान. तुम्हाला आम्हाला सावध केलं तरी नाही आपण सावध झालो. मग कुठंतरी एक गाणं ऐकलं, एक गीत ऐकलं, त्या गीतामध्ये सांगितलंय, बाबा रे तू राहतोयस ना, हे भाड्याचं घर आहे, ते भाड्याच्या घरातून तुला कधीतरी राजीनामा देऊन जायचंय. म्हणून सांगितलंय, जिंदगी एक किराए का घर है, जिंदगी एक किराए का घर है, एक ना एक दिन निकलना पड़ेगा, मौत जब तुझको आवाज देगी, घर से बाहर निकलना पड़ेगा. एक ना एक दिन आपल्याला ह्या भाड्याच्या घरातून निघून जायचंय. बघा, नाही समजलं असं सांगितलं लोकांना तरी नाही समजलं. कदाचित हिंदी प्रमाण पण पाठ करत जा, कबीरदासचे दोहे बी पाठ करत जा, म्हणजे कसं आम्हाला पाठीमागं सपोर्ट होतं. बघा, खूप सुंदर सांगितलं राष्ट्रसंत तुकडोजी महाराज सांगतात की नाही कळालं लोकांना, आपण म्हणतो हे माझं ते माझं ते माझं, नाही कळालं लोकांना, किती प्रयत्न केला, किती अट्टहास केला तरी आपल्याला कळालं नाही. ऐका, इकडे लक्ष द्या, मला माहिती आहे सगळ्यांना गरम होतंय, मला सुद्धा गरम होतंय, पण लक्ष द्या, ऐका. आपल्याकडं फक्त आता एक शेवटचं थोडेसे 15-20 मिनिटं उरलेले, ते शांत चित्तीने ऐका. सांगितलं गीतातून सुद्धा लोकांच्या डोक्यामध्ये प्रकाश नाही पडला तर ऐका, राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांनी खूप सुंदर वर्णन केलंय. काय, फक्त स्वरच द्या. खूप सुंदर सांगितलंय तुम्हाला आम्हाला विनंती करून त्या ठिकाणी सांगतात काय, तू म्हणशील बायका पोर, तू म्हणशील बायका पोर, ते तुझ्या मागचे चोर, तू मेल्यावरती मडक फोडतील तुझ्याच डोक्यावर. तू घे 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 हरिनाम घे, माया सारी सोडून दे, घे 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 हरिनाम घे, माया सारी सोडून दे, हात लावणे नशिबाला का रडतो ठाई ठाई, या संसारा पायी, या संसारा पायी, या संसारा पायी, या संसारा पायी. आपण काय म्हणतो, घर माझं, हे माझं, ते माझं आहे का? त्या ठिकाणी खूप सुंदर सांगितलंय, तू म्हणशील घर दार, तू म्हणशील घर दार, ते इथे.
राहील सार, ते इथेच राहील सार. तू मेल्यावरती तुझं घर गावाच्या बाहेर. तू घे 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 हरिनाम घे, माया सारी सोडून दे. घे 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 हरिनाम घे, माया सारी सोडून दे. हात लावणी नशिबाला कारडतो ठाई ठाई, या संसारा पायी, या संसारा पायी, या संसारा पायी, या संसारा पायी. तू म्हणशील पैसा अडका, तू म्हणशील पैसा अडका, तो इथेच राहील सडका, तो इथेच राहील सडका. तू मेल्यावरती तुझ्या सोबत मातीचा एक मडका. तू घे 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 हरिनाम घे, माया सारी सोडून दे. घे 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 हरिनाम घे, माया सारी सोडून दे. हात लावणी नशिबाला कारडतो ठाई ठाई, या संसारा पायी, या संसारा पायी. आयुष्याच्या वाटेला गेल्यानंतर ना तुम्हाला काहीच भेटणार नाहीये. सगळ्यांना माहिती आहे की मरण आपल्याला घ्यायला कधीही येऊ शकतं, म्हणून एवढा प्रयत्न करायचा आहे. कितीही प्रयत्न केला तरी एक प्रयत्न करायचा आहे. आजचं कीर्तन सांगितलंय जगद्गुरु तुकोबाराय तुम्हाला आम्हाला विनंती करून सांगतात, पाया पडून सांगतायत, बाबा रे काय अभंगाच्या तृतीय चरणात वर्णन करतात काय, इथं या जन्माला आलात ना तुला वाचवण्याकरता एकच पर्याय, नामाचं चिंतन करावे. इथं ते करावे देवाचे चिंतन, मेल्यावरती नाही. आपल्याला टाळी वाजवायला सांगितली, आपण टाळी वाजवत नाही. मग विचार करा, आपण विचार करतो शेजारचा कधी वाजवला आणि मग मी वाजवतो, असंच आहे ना तुमच्या इकडं, बरोबर आहे का? आपण हा विचार करतो, त्यामुळे प्रयत्न करायचा आहे. आपण ज्ञानोबरायांवरती एवढं संकट आलं, जगद्गुरु तुकोबारायांवरती एवढं संकट आलं, आहो त्यांची बायको जगद्गुरु तुकोबारायांची बायको अन्न अन्न करून मेली, आपल्या बायकोला तर खायलाच सगळं, एवढा जगाचा अन्याय सहन केला आणि तेव्हा कुठं ते संत पदापर्यंत पोहोचले. आपल्याला थोडासा त्रास झाला, थोडंसं कष्ट झालं तर आपण काय करतो? आज त्यांना संत मान्य, जगमान्य, देवमान्य एवढ्या पदव्या भेटतात, आपल्याला साधं कोणीतरी एखादी तरी पदवी द्यावी. हा का असंच आलं उगाच हेलपाटा नको व्हायला आपल्या आयुष्यामध्ये, बरोबर आहे ना? जन्माला आलोय तसंच निघून जायचं, असं काही करायचं नाही. उत्तमाची उरे कीर्ती मागे, एवढी कीर्ती करायची, कीर्ती करायची की आपलं नाव जरी मुखात घेतलं ना तर चार लोक ताड करणं उठून उभं राहिले पाहिजे. एवढं सुंदर आयुष्य जगायचंय. कधी निघून जाऊ कधी मरून जाऊ सांगता येत नाही. संसार कसा आहे, बशीतला चहा बशीत आणि कपातला चहा कपात, आणि माणूस असा खेळ चालू आहे. रात्रीच खेळ चाले, असे मालिका होती टीव्हीवर, बरोबर ना? रात्रीच माणूस मरतो, सकाळी त्याच्या अंत्ययात्रा निघतात. हा रात्रीच खेळ चाले, असा आयुष्याचा खेळ झालेला आहे. म्हणून प्रयत्न करा. आज रात्रीत काय होतं बघा, मध्ये पूर्वीचा काळ गेला, रात्रीत माणसं आता रील स्टार व्हायला लागले. रील स्टार पहिले टिकटॉक होतं, आता रील स्टार झाले, आता लोक बिग बॉस मध्ये जायला लागले, बरोबर आहे ना? तुम्ही बघताय का बिग बॉस? काल मी माझं कीर्तन होतं रात्री, त्या कीर्तनाच्या ठिकाणी गेले, नंतर चहा प्यायला बोलवलं घरी गेले मी चहा प्यायला. मी चहा प्यायला गेले तर सगळे लोक मला चहा द्यायचं सोडून सगळे बिग बॉसच बघत होते. बिग बॉस मराठी सीझन 5 ते बघतायत. त्याच्यामध्ये बिग बॉस मध्ये एक नाविन्यपूर्ण गोष्ट काय की महाराष्ट्रातला एकदम साधा भोळा मुलगा, त्याचं नाव सूरज, तो तिथं गेलाय. म्हणजे माणसाची परिस्थिती त्याच्या कपड्यांवरून नाही तर त्याच्या विचारांवरून केली जाते. आणि आज सगळ्यांनी एवढा प्रयत्न करायचा आहे की आपल्या मराठी मातीचा, ही मराठीची नगरी ब्रह्मविद्येचा सुकाळू करी, ज्ञानोबारायांनी सांगितलंय मराठी भाषेचा गौरव केला पाहिजे. आणि आपली मराठी मातीतला माणूस कुठंतरी टीव्हीवरती गेलाय, सगळ्यांनी त्याला काय केलं पाहिजे? बघा ना, आपल्यासारखाच दिसतो ना, हाय का तिथं काय एवढ्या लोकांच्यात गेलाय, कदाचित आई बाप नाहीये त्यांना, देवाला आई बाप मानतोय. अशा लेकरं कधी कुठं जाऊ शकतात. फक्त काय केलं पाहिजे, माणसाकडं जिद्द पाहिजे. रडत कुडत नाही बसला तो तुमच्यासारखा, आई बाप नाहीये. आज ज्याला आई बाप नाही ती लेकरं काय करायचं, त्यांच्या पुढं अस्तित्व आहे. पण मला कीर्तनामध्ये त्याचं नाव का घ्यावं वाटलं, कौतुक वाटलं त्या लेकराचं, कारण की आई बाप नसताना देवाला आई मानणारा मुलगा आज जगाच्या पाठीवरती बिग बॉस मध्ये जाऊन तिथं सुद्धा सगळ्यांना समाजामध्ये कसं वागायचं, कसं बोलायचं, नव्हे नव्हे तर देवाला कसं आई बाप मानायचं हे सांगतो. हीच आपल्या महाराष्ट्राची संस्कृती म्हटलं तरी हरकत नाही. विठ्ठल
विठ्ठला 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 विठ्ठला.
जे बघतायत त्यांनाच कळलं, पण देवाला मानणं देवाशिवाय काही नाही. खूप सुंदर सांगितलंय, सत्य तू सत्य तू सत्य तू विठ्ठला, सत्य तू सत्य तू सत्य तू विठ्ठला. जगामध्ये सत्य काय आहे? फक्त देव सत्य आहे. अहो त्या पांडुरंगाच्या परमात्म्याच्या जवळ जा. महाराजांनी सांगितलंय देव सत्य आहे. देव सत्य आहे तर काय करा, त्या देवाचं भजन करा. आम्ही करतो का? त्या देवाकडे पाहायला वेळ आहे का? बोलावा विठ्ठल, पहा विठ्ठल, आहे का वेळ? नाही. पंढरपूरला गेलात कधी? त्या पांडुरंगाला पाहिलं कधी? किती सुंदर रूप आहे त्या पांडुरंगाचं, किती देखणं रूप आहे. कधी ऐकलत का? दोन शब्द ऐका. आजपर्यंत महाराष्ट्रामध्ये किती गाणी आली, किती गेली, बघा किती गाणी आली, किती गेली, सगळे येतात. आता ते नवीन कोणतं तरी गाणं आलंय, मी काल ऐकलं, मी तर मुलं बसलेत त्यांना, त्यांचं ते म्हणजे सगळ्यांच्या मोबाईलवरती रील्सवरती असेल, तिथं कोणी नाहीये सांगायला. आप्पाचा विषय लय हार्ड आहे असं काहीतरी गाणे मला माहिती नाही. आलं गाणं 2 महिने चालणार. किती महिने? 2 महिने. 2 महिन्यातनं ते गाणं जाणार. पण आज कीर्तनाची सुरुवात, महाराष्ट्राच्या वारकरी संप्रदायाची सुरुवात गेले कित्येक वर्षांपासून सुंदर ते ध्यानानेच होते. का होते? कारण की पंढरीचा पांडुरंग परमात्मा तेवढा सुंदर आहे, तेवढा गोड आहे. का की नावाचं, देवाचं नाव घेतलं पाहिजे म्हणून. आज तगायत कित्येक वर्ष झालं सुंदर ते ध्यानानेच सुरुवात होती. बदल झाला नाही. अभंग तोच, कीर्तनाची परंपरा तीच, ह्याच्यात बदल नाही. त्यामुळे आमचा वारकरी संप्रदाय श्रेष्ठ आहे. कळतंय ना तुम्हाला? याही पुढे जाऊन सांगेल. पंढरपूरला गेलात त्या देवाकडे पहा, देव तुम्हाला काही मागत नाही. किती सुंदर रूप आहे त्याचं, किती सुंदर आहे. स्वर द्या, किती सुंदर आहे. सुंदर ते ध्यान उभी विटेवारी, सुंदर ते ध्यान उभी विटेवारी, करकटावरी करकटावरी ठेवोनिया, सुंदर ते ध्यान उभे विटेवारी, सुंदर ते ध्यान. इतकं सुंदर साकार असणारं रूप आहे, त्याचं नामस्मरण करा. हित ते करावे देवाचं चिंतन, देवाचं चिंतन करा. सगळ्यांनी एकदा प्रेमानं त्या देवाचं भजन करायचंय. महाराज अभंगाच्या तृतीय चरणात सांगतात काय, इथं ते करावे देवाचे चिंतन. घेताय प्रमाण, वेळ कमी आहे का? घ्या.
हितने करावे देवाचे चिंतन, करोनिया मन शुद्ध भावे, करोनिया मन शुद्ध भावे, करोनिया मन शुद्ध भावे,
हित ते करावे देवाचे चिंतन,
करोनिया मन शुद्ध भावे,
करोनिया मन शुद्ध भावे,
करोनिया मन शुद्ध भावे.
हित ते करावे देवाचे चिंतन, करोणिया मन एक विध. इतकं मनानं भक्तीनं भावानं त्या देवाला शरण जायचंय आणि त्या देवाला आपल्या जवळ घ्यायचंय. सांगेन तुम्हाला, दुःख हरण करण्याकरता, दुःखाला घालवण्याकरता एकमेव पर्याय काय?
सांगितलं तुम्हाला, नामस्मरण करा, नामाच्या चिंतने तुमचे विघ्न सुद्धा पळून जाणार आहे. 12 वाटा पळती विघ्ने. मग प्रयत्न करा कधीतरी आपण त्या देवाच्या पुढे जाऊन बसा आणि सुंदर हात वरती करून देवाचं नामस्मरण करा. हात वरती करा, टाळी वाजवा. चला आपण टाळी वाजून हात भजन करायचंय. मी म्हणेल पुढे तुम्ही पाठीमागं म्हणा आणि त्या देवाला आळवा. हे आपल्या कीर्तनामधून आपलं काहीतरी त्या भगवंताच्या ठिकाणी पोहोचणार आहे. म्हणा, विठ्ठल माझा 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 विठ्ठल.